नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीमध्ये ज्या वाढीव कराच्या नोटीस आलेल्या आहेत त्यामुळे तळेगावकर नागरिक त्रस्त झाले आहेत. या त्रस्त नागरिकांनी तळेगाव दाभाडे नगर परिषदेमध्ये येऊन या नोटीस संदर्भात जर काही तक्रार असेल तर आपल्या हरकती नोंदवाव्यात अशा सूचना तळेगाव दाभाडे नगर परिषदेमार्फत देण्यात आल्या. या वाढीव कर आकारणी विरोधात बहुतांश नेत्यांनी आक्रमक पवित्रा घेतला.
हा, दहा टक्के म्हणल्यानंतर छत्तीस टक्के मागतात. मी तुम्ही आम्हाला सांगता होय? हा, मूर्खासारखं बोलता तुम्ही आम्हाला. आम्ही येडे आहे का? बापू वेगळे तर.
या नेत्यांनी आज दिनांक बारा जून रोजी तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना घेराव घालून संबंधित अधिकाऱ्यांना प्रश्न विचारले. तळेगाव दाभाडे नगर परिषदेमार्फत या प्रश्नांची रीतसर उत्तरे न आल्याने सर्व नेत्यांनी जनतेला आवाहन केले आहे की सर्वांनी या करवाढी विरोधात आपल्या हरकती नोंदवाव्या व जोपर्यंत वाढीव कर आकारणी रद्द होत नाही तोपर्यंत कुणीही कर भरू नये. यावर आता प्रशासन काय भूमिका घेतंय हे पाहणं इथं महत्त्वाचं ठरतं.
नाही नाही आता सगळ्यात महत्वाचा त्याच्यामध्ये दोन गोष्टी आहे. हा बघा, जो स्क्वेअर फूटला कर आकारणी केलेली आहे तो पूर्वी एकशे सहा रुपये होता, ह्यांनी तो तीनशे शहाऐंशी केलाय. साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे तो कमीत कमी व्हावा, हा तो जास्त आहे, दीडशे पर्यंत केला तरी चालेल. आणि दुसरं, त्यांनी सर्वे जो एजन्सी नेमली होती ती एजन्सी बोगस आहे, ती ऑन the कागदावरच घेतल्या गेली, त्यांनी केली नाही, बीट अंमलदार गेला नाही किंवा माहिती नाही. आता स्वतःचंच उदाहरण सांगतो, माझं घर तर तसं पडलेलं आहे, माझा भाडेकरी नाही, माझं स्वतःच आहे, तरी त्यांनी मी माझा भाडेकरी करून कर पाठवलेला आहे. असो, ह्या सगळ्या चुक्या होत असतात, पण लोकांना माझं एवढंच आव्हान आहे की आम्ही त्यांना विनंती केलेली आहे, साहेबांनी पण आश्वासन दिलेलं आहे, जी एजन्सी आहे त्यांच्याकडून मी पुन्हा काम करून घेईल आणि त्या शक्यतो एकशे सहा रुपयावरनं थोडं वाढलं पाहिजे, माझं मत आहे थोडं वाढलं पाहिजे, तीनशे शहाऐंशी रुपये इतकं वाढलं नाही पाहिजे. हे आमचं सगळ्यांचं, इव्हन आमचं गणेशजी हे आमचे सगळे नगरसेवक आहेत, तळेगावमधले सर्व पक्षीय नगर नगरसेवक आहेत तिथं. खरं तर आम्ही विश्वास ठेवला प्रशासकावर, खरं तर त्यांनी प्रेसमध्ये द्यायला पाहिजे होतं ते दिलं नाही, ईमेल ॲड्रेस दिला नाही किंवा व्हॉट्सअप नंबरसुद्धा दिला नाही. मी बिलावर पण पाहिलं, त्यांना प्रूव्ह करून दाखवलं ह्या सगळ्या, पण जाऊ द्या, हे होत असतात. पण ही चूक खूप महाभयंकर असल्यामुळे लय आमच्या लोकांना सुद्धा त्रास होतोय. आम्हाला एवढंच कळतंय की ज्या तळेगाव शहरामध्ये पाण्याची ची व्यवस्था व्यवस्थित नाही, नाही दळणवळणाची व्यवस्था बरोबर नाही, आरोग्याच्या संदर्भामध्ये क्लिनिंग असेल, स्वच्छता असेल, गटर असेल, आणि जे जे रस्ते केलेत त्याला गटरीच नाही, त्या का तो इंजिनियर असेल इथला त्यांनी सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी करायला पाहिजे होत्या. पाऊस भाग आहे, पावसाचा भाग आहे आमच्याकडं, पा रस्त्यावर पाणी वाहत गेलं तर तो रस्ता लवकर खराब होईल, मग हे काय त्या कॉन्ट्रॅक्टरचे एजंट आहेत का, असा पण एक प्रश्न उपस्थित राहतो. करदात्यांना माझं आमचं सगळ्यांचं एवढंच आव्हान आहे, हे कुणीही कर भरू नये, नाही नाही त्याच्या कराच्या पावत्या परत येतील, दुरुस्त होऊन येतील, कुणीही तक्रार होणार नाही. आणि त्याच्याही पलीकडं हे तर ह्यांचं काम करतील किंवा करू नये करतील किंवा करणार नाही याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. पण आदरणीय या राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय दादा दादांकडे आम्ही सगळी मंडळी जाणार आहे, पत्र देणार आहे आणि हे खातं मुख्यमंत्र्यांकडे आहे. मुख्यमंत्र्यांकडून काय आदेश आणायचा चा तो आदेश आणून आम्ही देणार म्हणजे देणार, काही असू द्या. तो आम्हाला काय सांगायचंय दादांना, काय सांगायचं नाही, कारण की हे तळेगाव हे सेकंड होम आहे, हे रिटायरमेंटचं शहर आहे आणि ते भाडेपट्टे पण सुद्धा चारपट लावलेली आहे, ती सुद्धा ही चुकीच्या आकारणी केलेली आहे, हे सगळ्या मंडळींनाही माहिती आहे. एक आहे, शक्य झाले तर आहे ना शंभर टक्क्यांनी तुम्ही नोंदवा. श- बघा कसं असतं, तुम्ही उद्या शासनाच्या काही काही त्रुटी असतात, काही काही नियमवाली असते, शक्यतो झालं तर तुम्ही कराच, पण टॅक्स भरू नका. माझी विनंती आहे, तुम्ही टॅक्सच भरू नका. आणि पण शक्य झालं तर वेळात वेळ काढून तुम्ही ईमेलच्या माध्यमातून असेल किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून असेल किंवा शक्य झालं तुम्हाला ह्या नगरपालिकेत या, एक डेस्क लावायला लावतो त्यांना, त्या डेस्कवर साहेबांनी सांगितलेले तिथं तुम्ही हरकती मांडून घ्या, तुमची पावती आणा, दुरुस्तीच्या संदर्भामध्ये असेल. आमच्या नगराध्यक्षाचं तर घरच दुसऱ्याच्या नावावर गेलं ल अशा अनेक त्रुटी आहेत. क्षुल्लक क्षुल्लक गोष्टी ह्या नंतर कायद्याच्या स्वरूपामध्ये डोकेदुखी धरतात, तर सगळ्यांनी त्याची दखल घ्यावी. निदान आपल्या घरासाठी, आपल्या टॅक्ससाठी आपण वेळ द्यावा वा आणि आपण यावं, नगरपालिकेमध्ये यावं, व्हॉट्सअपच्या माध्यमातून यावं, एवढी मी विनंती करतो.
नगर परिषदेचा जो कर विभाग आहे हा गेल्या अनेक वर्षांपासून ठोकशाही पद्धतीनं या ठिकाणी कर वसुली करताना आपल्याला पाहायला मिळतो. राज्य शासनाच्या कुठल्याही परिपत्रकामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढ्या काही नगरपालिका आहेत, नगरपंचायती आहेत, महानगरपालिका आहे, कुठेही भाडेकरूंसाठी वेगळा टॅक्स आकारावा अशा पद्धतीची व्यवस्था नाहीये. परंतु तळेगाव नगरपालिका हे महाराष्ट्रातलं एकमेव असं उदाहरण आहे की जिथं भाडेकरूंना टॅक्सवरती चौपट टॅक्स त्या ठिकाणी आकारला जातो. म्हणजे एखादा जर मुंबई हे मगाशीच सांगितलं की हे पेन्शनर लोकांचं गाव आहे, इथं अनेक मंडळी फ्लॅट्स इथं इन्व्हेस्टमेंट म्हणून सेकंड होम म्हणून घेऊन ठेवतात आणि ते फ्लॅट इथं व्यवस्थित राहावेत, मेंटेन राहावेत म्हणून भाड्याने देतात. आणि मग भाड्याने दिल्यानंतर जर दोन हजार नियमित टॅक्स त्याचा जर दोन हजार रुपये असेल तर नगरपालिकेच्या कर विभाग त्यांना भाडेकरू असल्याची कारणं समोर करून त्या ठिकाणी चौपट म्हणजे त्या ठिकाणी आठ हजार टॅक्स, म्हणजे हा अतिशय पठाणी पद्धतीच्या पद्धतीने ही वसुली नगरपालिका करते जी बेकायदेशीर आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये हे थांबलं पाहिजे. तळेगाव हे विकासाच्या दृष्टिकोनातनं फार पुढे जाणारं असं शहर आहे आणि अशा पद्धतीने जर टॅक्स आकारणी ठोकून होत राहिली, एकीकडे तुम्ही नियम नागरिकांना घालत असताना नगरपालिका मात्र बेकायदेशीरपणानं कर वसुली करते, तर कुठल्याही परिस्थितीमध्ये हे थांबलं पाहिजे. आणि म्हणून मागाशी देखील आमचे बापूसाहेब बेगडे असतील किंवा सर्व आमचे सहकारी असतील यांनी आवाहन केलेलं आहे की कुठल्याही पद्धतीमध्ये पुनर्सर्वेक्षण या टॅक्सच्या संदर्भामध्ये झालं पाहिजे आणि हे अतिशय पारदर्शीपणाने ट्रान्सपरन्सी ठेवून या संदर्भातली बिलं नव्याने आकारली गेली पाहिजेत. त्याशिवाय तळेगावकर नागरिकांनी नगर परिषदेमध्ये कुठल्याही प्रकारचा टॅक्स या संदर्भामध्ये भरला नाही पाहिजे, असं आवाहन आम्ही सर्वजण या निमित्ताने करत आहोत.
तळेगाव नगरपालिकेचे सर्वेक्षण टॅक्सचे सं सर्वेक्षण झालं आहे ते पूर्णपणे चुकीचं आहे. कारण मी स्वतः गणेश मोहनराव काकडे इथं उपनगराध्यक्ष म्हणून काम केले. माझ्या ज्या प्रॉपर्टीज आहेत त्या कोण्या अनोळखी लेडीजच्या नावाने बिलप आलेली आहेत ती, आणि मग याचा अर्थ की त्यांनी प्रॉपर सर्वेक्षण केलेलं नाही आहे, चुकलं ते. पूर्णपणे टेबलावर बसून काम केलं आहे, कोणी प्रत्यक्षात फील्डवर्क केलेलं नाही आहे. त्यामुळे अधिकाऱ्यांनी आता पुनर्सर्वेक्षण करावं, माहिती घ्यावी, ज्या ज्या ठिकाणी भाडेकरी नाहीत, भाडेकरी आहेत त्याची तपासणी करून पुनर्सर्वेक्षण करण्याची मागणी केली.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.